कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापरासंदर्भातल्या ॲग्री ए आय या धोरणाला राज्य मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली या धोरणाअंतर्गत कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातल्या विविध तंत्रज्ञानांचा वापर करून स्टॅक महावेद क्रॉपसॅप डिजिटल शेती शाळा असे प्रकल्प राबवले जाणार आहेत केंद्र सरकारच्या विण्ज म्हणजेच हवामान माहिती डेटा यंत्रणेच्या प्रकल्पांतर्गत ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्राची उभारणी करण्यालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे यामुळे राज्यातल्या सर्व गावात हवामानविषयक अचूक माहिती मिळेल अशी अपेक्षा आहे धारावी पुनर्विकास प्रकल्पातल्या विशेष हेतू कंपनी म्हणजेच एस पी व्ही आणि इतर यंत्रणा यांच्या दरम्यान होणाऱ्या भाडेपट्टा करारावरही मुद्रांक शुल्क माफ करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला हा लोकहिताचा मोठा प्रकल्प असल्यानं पुनर्वसनाला गती देण्यासाठी सरकारनं ही सवलत दिली आहे त्याशिवाय एम आणि रायगड पेण ग्रोथ सेंटर या कंपनी दरम्यानच्या संयुक्त प्रकल्पासाठीही मुद्रांक शुल्कात सवलत देण्यात आली आहे सार्वजनिक खाजगी भागीदारीतून होणारा हा राज्यातला पहिलाच मोठा प्रकल्प आहे आदिवासी औद्योगिक पट्ट्यासाठी महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळाला नाशिक जिल्ह्यातली मौजे जांबुटके इथली सुमारे तीस हेक्टर जमीन देण्यात आली आहे मुंबई मेट्रो मार्ग दोन ब आणि सात या प्रकल्पांसाठी आशियाई बँकेकडून घेणाऱ्या कर्जाला मुदतवाढ देण्यात आली आहे आणीबाणीत कारावास भोगलेल्यांच्या मानधनात दुपटीनं वाढ करण्यात आले या योजनेत सुधारणा करून जोडीदारालाही मानधन दिलं जाणार आहे अनिवासी भारतीयांच्या मुलांना आणि पाल्यांना व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी प्रवेश मिळणार असून त्यासाठी अनिवासी भारतीयांच्या व्याख्येत बदल करण्यात आला आहे